सुरेशदादा गायकवाड मित्रमंडळाचे अध्यक्ष भगवान गायकवाड यांच्या निवासस्थानी गेल्या 3 महिन्यांपासून सुरू असलेल्या वर्षावास कार्यक्रमाचा नांदेडच्या खुरगाव नंदुसा येथील श्रामणेर प्रशिक्षण केंद्राचे प्रमुख भदंत पय्याबोधी थेरो व भिक्खू संघाच्या उपस्थितीत आज समारोप करण्यात आला. सामाजिक व धार्मिक क्षेत्रात महत्त्वपूर्ण योगदान देणारे धम्म उपासक भगवान गायकवाड व त्यांच्या सुविद्य पत्नी दीक्षा गायकवाड यांच्या वतीने भिक्खू संघाचे स्वागत करून भोजनदान देण्यात आले. प्रारंभी भगवान बुद्ध व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमांना अभिवादन केल्यानंतर सतत 3 महिने बुद्ध आणि त्यांचा धम्म या ग्रंथाचे वाचन करणाऱ्या ऐश्वर्या भगवान गायकवाड यांचा भिक्खू संघ व महिला मंडळाच्या वतीने सत्कार करण्यात आला. याप्रसंगी भिक्खू संघाच्या वतीने परित्राणपाठ व धम्मदेसना देण्यात आली. कार्यक्रमास सामाजिक कार्यकर्ते पद्माकर सोनकांबळे, महामाया महिला मंडळासह बौद्ध उपासक उपासिका मोठ्या संख्येत उपस्थित होते.
Sammāsambuddhassa. Namo tassa bhagavato arahato sandiṭṭhiko akāliko ehipassiko opanayiko paccattaṃ veditabbo viññūhīti. Dhammaṃ jīvitapariyantaṃ saraṇaṃ gacchāmi. Supaṭipanno sāvakasaṅgho, āhuneyyo pāhuneyyo dakkhiṇeyyo añjalikaraṇīyo anuttaraṃ sambhārayuttena dhūpenāhaṃ sugandhinā pūjayē pūjanīyantaṃ pūjābhājanamuttamam sugandhikāyavadanaṃ anantaguṇagandhinā.
जय भीम, नमो बुद्धाय. मी महेंद्र पिंपळगावकर, नांदेड. आमचे मित्र सुरेशदादा गायकवाड मित्रमंडळाचे अध्यक्ष भगवान गायकवाड यांच्या निवासस्थानी गेल्या 3 महिन्यापासून बौद्ध धम्माचा ग्रंथाचं वाचन चालू होतं. त्यांची मुलगी ऐश्वर्या या मुलीच्या माध्यमातून बौद्ध धम्माच्या ग्रंथाचं वाचन झालं आणि या परिसरातील लोकांना धम्म ग्रंथामधून आकलन झालेलं आहे आणि असे उपक्रम प्रत्येकाने आपल्या घरी राबवत राहावे अशी मी आपणा सर्वांना नम्र विनंती करतो.
गेल्या 3 महिन्यापासून ऐश्वर्या भगवान गायकवाड यांनी बुद्ध आणि त्यांचा धम्म, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लिखित हा ग्रंथ वाचन केलेला आहे. आज त्यांचा या ठिकाणी समारोप होता. त्या अनुषंगाने या ठिकाणी भिक्खू संघाला गायकवाड परिवारांनी या ठिकाणी भोजनाचं निमंत्रण दिलं आणि यथोचित त्यांचा या ठिकाणी सत्कार केलेला आहे. भगवान गायकवाड यांची कन्या भाग्यश्री यांनी जे काही बुद्ध आणि त्यांचा धम्म हा ग्रंथ वाचून या परिसरातील बौद्ध उपासक उपासिकांना प्रसन्नता आणि ग्रंथाचं या ठिकाणी वाचन करून त्यांचं पालन करावं आणि हाच त्यांचा उद्देश आहे. या ठिकाणी मी त्यांना या प्रसंगी शुभेच्छा देतो.
सुदाम बाबा गायकवाड जे सुभेदार रामजी आंबेडकर नगरमध्ये राहतात, त्यांचा परिवार अतिशय धार्मिक आहे. भगवानजी गायकवाड, त्यांची सुपुत्री आयुष्यमती ऐश्वर्या भगवान गायकवाड यांनी या 3 महिन्याच्या वर्षवास कालावधीमध्ये घरीच पवित्र बुद्ध आणि त्याच्या धम्मग्रंथाचं वाचन केलेलं आहे. अतिशय म्हणजे मागील 2 वर्षापासून ती वाचन करत असते. बुद्ध आणि त्यांचा धम्मग्रंथ हे बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेला असून मानव जातीच्या मुक्तीसाठी अतिशय लाभदायक असलेला हा बुद्ध आणि त्याचा धम्मग्रंथ आहे. बाबासाहेब आंबेडकरांनी एक ना एक त्रिपिटकाचा अभ्यास करून त्याच्यामधील जे मानव जातीच्या हिताचा जेवढं संक्षिप्त संक्षिप्त स्वरूपामध्ये घेता येईल, जे माणसाला सहजपणे वाचता येईल, सुलभ उपलब्धता होईल, अशा आपल्या विद्वत्तेनं त्यांनी महत्त्वाचे काही विषय त्याच्यामध्ये घेतलेले असून शील सदाचाराची शिकवण त्यामध्ये अंतर्भूत केलेली आहे. तथागत भगवान बुद्धाच्या जन्मापासून ते महापरिनिर्वाणापर्यंत त्याच्यामध्ये बुद्धाचा उपदेश आणि संपूर्ण जीवन प्रवास त्याच्यामध्ये वर्णिलेला आहे. प्रत्येक बौद्धांनी आपल्या जीवनामध्ये एकदा तरी बुद्ध आणि त्याचा धम्मग्रंथ वाचन केला पाहिजे किंवा वाचता येत नसेल तर आपण वर्षवास कालावधीमध्ये कमीत कमी आपल्या कानाने ऐकला तरी पाहिजे, ऐकून धारण केला पाहिजे. निश्चित मानव जातीचं कल्याण त्यामध्ये सामावलेलं आहे. गायकवाड परिवाराने भिक्षू संघाला या ठिकाणावर सन्मानपूर्वक आमंत्रित करून भगवानजी गायकवाड त्यांच्या परिवाराने श्रद्धायुक्त चित्ताने भिक्षू संघाला भोजनदान देऊन सन्मान केलेला आहे, आधी दान देऊन सन्मान केलेला आहे. या सर्व परिवाराचं मंगल व्हावं, कल्याण व्हावं अशी मंगल भावना व्यक्त करतो. सर्व उपस्थितांचंही मंगल व्हावं, कल्याण व्हावं. साधू साधू साधू.